मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. ज्यांच्या विचारांनी संपूर्ण महाराष्ट्र घडला असं अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी लिहिलेल्या संविधानावर आज देशाची व्यवस्था पाहिली जाते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अवघ्या बत्तीस वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूशी झुंजणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं, स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब. या सर्व महामानवांना मी योगिता बापूराव शिंदे विनम्र अभिवादन करून मी मा येथे उपस्थित सर्वांचे टाळ्यांच्या गजरात स्वागत करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. माझ्या चेहऱ्याचा रंग कसा असावा हे माझ्या हातात नव्हतं. मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हेही माझ्या हातात नव्हतं. आणि तुमच्या हातांच्या रेषाने नव्हे तर तळा हाताच्या मागे असणाऱ्या फिरतान मनगटात तुमचं भविष्य सामावलेलं आहे हे सांगायला आज मी इथे आली आहे. राम मंदिर दीपावली का पक्ष मनाने मैं नहीं आई हूँ. राम मंदिर दीपावली का पक्ष मनाने मैं नहीं आई हूँ.
ते त्यांच्या इकडं मोबाईलकडे बघायले, मोबाईलकडे बघायले त्यांच्या.
घायल भारत चीख रहा है, चीख दिलाने आई हूँ. घायल भारत चीख रहा है, चीख दिलाने आई हूँ. आज आज पंधरा ऑगस्ट भारतात पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देते.
कुठे वर बघ.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाला ब्रिटिश राजवटीतून एकताला समजणारी पायतळी अंगार गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार कुसुमाग्रजांचा हा आवाज सार्थक होण्यासाठी पंधरा ऑगस्टचा दिवस उजळला.
हम्म? बस ए धराय विसल्या. बाबा तू काढ. अरे मला
पक्षी पिंजऱ्यातून बाहेर पडला, अनेक बलिदानाचं सार्थक झालं आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाला मुक्तता मिळाली.
अरे लगीला जायचंय.
भारत म्हणजे काय? अहो भारत म्हणजे काय? भा म्हणजे तेज आणि रथ म्हणजे रणमान झालेला, तेजात रणमान झालेला देश माझे म्हणजे माझा भारत देश. मजदूर को मजदूर समझिए, मजबूर नहीं. गरीब को काम दीजिए, दान नहीं. और दान देने के लिए इतने ही इच्छुक है तो जीते जी रक्तदान दीजिए और मरने के बाद अंग दान दे को दे के मरते हुए के जीवन दान दीजिए. यही सच्चा राष्ट्रप्रेम. आज पंधरा ऑगस्ट हा दिवस आपण इथे मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत, कारण आपले जवान तिकडे सीमेवरती शत्रूशी लढत आहेत. अब तो अब तो हमारा तिरंगा झंडा भी हमसे पूछने लगा है, क्या बात है भारत, क्या बात है भारत, आप में लहराने से ज्यादा कफन में दफनाने के क्यों काम आ रहा हूँ. और दिन तो उसी दिन बीत गया जिस दिन बूढ़ी माँ ने पूछा, अपने बेटे को चित्र को देकर पूछा, साहब आप भर्ती में तो एक इंच भी कम नहीं लेते तो मैं आधा शरीर कैसे ले लूं. इन मानव अधिकारों के कारण अपनी हस्ती है और शहीद हुए जवान के आंगन की तुलसी रोती है और शहीद हुए जवान की विधवा की वेदना चीख चीख कर कहती है, प्यार भी भरपूर किया, प्यार भी भरपूर किया, मांग का सिंदूर गया, छोटी छोटी बेटियों की चोटियां चली गई और आपके.
लिए तो एक आदमी मरा है साहब, मेरे घर की तो रोटियां ही चली गई, मेरे घर की तो रोटियां ही चली गई. आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेला वीरांमुळे हा देश अखंड राहिला. संविधानाचं पहिलं पान आणि पहिलं कलम म्हणजे इंडिया that is Bharat. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का आपल्या भारत देशाला इंडिया हे नाव कसं मिळालं? तर सिंधू घाटीतील राहणाऱ्या लोकांना इंडो हे नाव मिळालं आणि त्यावरून आपल्या भारत देशाला इंडिया हे नाव मिळालं. आणि मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का आपल्या भारत देशाला भारत हे नाव कसं मिळालं? तर आर्य समाज जे रावी नदीच्या काठी ज्याचं नेतृत्व विश्वामित्र करत होते आणि भारत समुदाय ज्याचं नेतृत्व राजा सुदान करत होते, या दोघांचं युद्ध झालं आणि या युद्धाला दशराज युद्ध असेही म्हणतात. आणि या युद्धामध्ये भारत समुदायाने आर्य समाजाचा पराभव केला आणि त्यावरून आपल्याला भारतवर्ष हे नाव मिळालं आणि नंतर आपल्याला भारत हे नाव मिळालं. हे स्वतंत्र सहजासहजी मिळाले का? तर नाही. किती होतं भगतसिंगाचं वय? लाला लजपतरायांनी सायमन परत जा अशा घोषणा देत लढ इंग्रजाविरुद्ध लढा दिला. त्यांना गोळ्या घालण्यात आल्या. लाला लजपतराय खाली पडले, सर रस्त्यावर त्यांचं रक्त सांडत होतं. ही बातमी भगतसिंह यांना कळताच ते खूप संतापले. त्यांनी भगतसिंग आणि राजगुरूंना बरोबर घेऊन इंग्रज अधिकाऱ्यांवर गोळ्या घातल्या. त्यांना फाशीची नंतर त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का भगतसिंगाची मरतानाची शेवटची इच्छा काय होती? तर तर ऐका, पुन्हा पुन्हा या भारत देशात जन्म घ्यावा आणि पुन्हा पुन्हा या भारत देशाची, पुन्हा पुन्हा या भारत मातेची सेवा करावी, हीच त्यांची शेवटच्या शेवटची इच्छा होती. पूर्वी करोनाचं तांडव उठलं होतं, सारी लोक मृत्युमुखी पडत होती. अशात सगळ्यात बिकट परिस्थिती ही अमेरिकेची झाली होती. अशात अमेरिकेचे डोनाल्ड माननीय अमेरिकेचे अध्यक्ष माननीय डोनाल्ड ट्रम्प यांचा फोन आपल्या भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आला नरेंद्र मोदी यांना आला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष काय म्हणतात मित्रांनो? ड्र न अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष काय म्हणतात मित्रांनो? महोदय, कोरोनामुळे अमेरिकेची परिस्थिती फारच बिकट आहे, कृपया भारताने अमेरिकेची मदत करावी. पॅरासिटामॉल या औषधांची खूपच कमतरता भासू लागली आहे. त्यावर आपले भारताचे प्रधानमंत्री काय म्हणतात मित्रांनो? ट्रम्प साहेब, तुम्ही निश्चिंत राहा, हीच खरी वेळ असते एका मित्राने दुसऱ्या मित्राला उपयोगी पडायची. हे सांगायचं तात्पर्य एकच मित्रांनो की अमेरिका हा जगातील एक नंबरचा देश आहे. याच्या आधी तो इतर देशांना मदत करायचा, पण दिवस कसे बदलू लागलेत बघा ना, की आज आपला भारत देश त्या अमेरिकेला मदत करतोय, त्या अमेरिकेला मदत करतोय. पूर्वी अफगाणिस्तानमध्ये भूकंप झाला होता, सारी लोक मृत्युमुखी पडत होती, खायला अन्नधान्य मिळत नव्हतं. तेव्हाही आपल्याच भारताने हजारो टन गहू गहू त्या अफगाणिस्तानला पाठवले. आज आपला भारत देश जगामध्ये शांती दूत म्हणून काम करतोय. दोन वर्षाखाली आम्ही श्रीलंकेची परिस्थिती ही श्रीलंकेची आर्थिक परिस्थिती फारच बिकट होती. तेव्हा ती श्रीलंका साऱ्या जगाकडे आस लावून बसली होती की कोण येतंय माझ्या मदतीला. तेव्हाही आपल्याच भारताने पुढाकार घेतला आणि हजारो टन गहू त्या अमेरिकाला पाठवले. हे सांगायचं हे सांगायचं तात्पर्य एकच की मित्रांनो, की आज आपला भारत देश जगात शांतीदूत म्हणून काम करतोय. माझ्या बंधू आणि बहिणींनो, आजचा भारत देश आमचं नवीन भारत देश आहे. सगळ्या जगाचं लक्ष आपल्या भारताकडे आहे. कोणी याला शांतीप्रिय म्हणण्याच्या वाटेला जाऊ नये, अन्यथा घुसायलाही घाबरणार नाही आणि अन्यथा घुसून मारायलाही घाबरणार नाही. बोला भारत माता की वंदे वंदे.
जय मातरम मातरम.
शेवटी जाता जाता एवढेच म्हणावं वाटते, तुमच्या मनगटात ताकद आहे स्त्रीला हरण्याची, अरे तुमच्या नजरेत चढाव आहे मृत्यूलाही कापवण्याची. अरे पुन्हा एकदा या बळाला वर्णाचा आवाज द्या आणि तुमच्या, माझ्या, आपल्या सर्वांच्या भारत देशातून पुन्हा एकदा सोन्याचा धूर निघू द्या, पुन्हा एकदा सोन्याचा धूर निघू द्या. जय हिंद, जय.